नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय इतिहास यातील पाठ क्रमांक पाच प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह या पाठावरील सरावासाठीचे अधिकचे वस्तुनिष्ठ प्रश्न अभ्यासणार आहोत. त्यामुळे तुमचा पाठाचा सखोल असा अभ्यासही होईल आणि मुलांनो, हे प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा उपयुक्त ठरणार आहेत. चला तर मग पाहूया प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह. प्रश्न पहिला, जैन धर्मात कोणत्या तत्वाला महत्त्व दिलेले आहे? ह्याचं उत्तर आहे, जैन धर्मात अहिंसा या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. प्रश्न दुसरा, जैन धर्मात तीर्थंकर कोणाला म्हणतात? ह्याचं उत्तर आहे, धर्मज्ञान प्रगट करणाऱ्यास जैन धर्मात तीर्थंकर असे म्हणतात. प्रश्न तिसरा, जैन परंपरेत एकूण किती तीर्थंकर होऊन गेले? ह्याचं उत्तर आहे, जैन परंपरेत एकूण चोवीस तीर्थंकर होऊन गेले. प्रश्न चौथा, जैन धर्माच्या परंपरेतील चोवीसावे तीर्थंकर कोण होते? याचं उत्तर आहे, वर्धमान महावीर हे जैन धर्माच्या परंपरेतील चोवीसावे तीर्थंकर होय. प्रश्न पाचवा, वर्धमान महावीरांचा जन्म कोठे झाला? याचं उत्तर आहे, वैशाली नगराचा एक भाग असलेल्या कुंडग्राम येथे वर्धमान महावीरांचा जन्म झाला. प्रश्न सहावा, वर्धमान महावीरांच्या आई वडिलांचे नाव काय होते? ह्याचं उत्तर आहे, वर्धमान महावीरांच्या वडिलांचे नाव सिद्धार्थ आणि आईचे नाव त्रिशला असे होते. प्रश्न सातवा, जिन म्हणजे काय? ह्याचं उत्तर आहे, ज्याने आनंद, दुःख इत्यादी विकारांवर विजय मिळवला आहे त्याला जिन असे म्हटले जाते. जिन म्हणजे जिंकणारा. प्रश्न आठवा, वर्धमान महावीरांना जिन असे का म्हटले जाऊ लागले? याचं उत्तर आहे, वर्धमान महावीरांनी घरादाराचा त्याग करून साडेबारा वर्षे तपश्चर्या करून हे विशुद्ध ज्ञान प्राप्त केले. वर्धमानांनी सर्व विकारांवर विजय मिळवला आणि म्हणून त्यांना जिन म्हणजेच विकारांवर विजय मिळवणारा असे म्हटले जाऊ लागले. प्रश्न नववा, वर्धमानांना महावीर असे का म्हटले जाते? याचं उत्तर आहे, वर्धमान हे विकारांवर विजय मिळवणारे महान वीर होते आणि म्हणून त्यांना महावीर असे म्हटले जाते.
प्रश्न दहावा, लोकांना धर्माचे ज्ञान सहजपणे कळावे म्हणून वर्धमान महावीरांनी कोणत्या भाषेतून संवाद साधला? ह्याचं उत्तर आहे, लोकांना धर्माचे ज्ञान सहजपणे कळावे म्हणून वर्धमान महावीरांनी अर्धमागधी भाषेतून लोकांशी संवाद साधला. प्रश्न अकरावा, समवसरण म्हणजे काय? याचं उत्तर आहे, लोकांना उपदेश करण्यासाठी तीर्थंकरांच्या ज्या सभा होत असे त्यांना अर्धमागधी भाषेत समवसरण असे म्हटले जात असे. प्रश्न बारावा, वर्धमान महावीरांनी सांगितलेली पंचमहाव्रते कोणती? याचं उत्तर आहे, वर्धमान महावीरांनी सांगितलेली पंचमहाव्रते पुढीलप्रमाणे. एक, अहिंसा. अहिंसा म्हणजे कोणत्याही जीवाला दुखापत होईल किंवा त्यांची हिंसा होईल असे वागू नये. दोन, सत्य. प्रत्येक वचन आणि कृती ही खरेपणाची असावी. तीन, अस्तेय. स्तेय म्हणजे चोरी. जे दुसऱ्याच्या मालकीची किंवा हक्काची जी गोष्ट आहे ती त्या मालकाच्या संमतीशिवाय घेणे म्हणजे काय? चोरी. आणि चोरी न करणे म्हणजे अस्तेय. चार, अपरिग्रह. अपरिग्रह म्हणजे मनात हाव बाळगून मालमत्तेचा साठा करण्याकडे माणसाचा कल असतो आणि असा साठा न करणे म्हणजे अपरिग्रह. आणि पाच, ब्रह्मचर्य. शरीराला सुखकारक वाटणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा त्याग करून व्रताचे पालन करणे म्हणजे ब्रह्मचर्य. अशा प्रकारे वर्धमान महावीरांनी अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य ही पंचमहाव्रते सांगितलेली आहेत. प्रश्न तेरा, वर्धमान महावीरांनी सांगितलेली त्रिरत्ने कोणती? याचं उत्तर आहे, वर्धमान महावीरांनी सांगितलेली त्रिरत्ने पुढीलप्रमाणे. पहिलं आहे सम्यक दर्शन, म्हणजेच तीर्थंकरांच्या उपदेशातील जे सत्य आहे ते सत्य जाणून घेऊन त्यावर श्रद्धा ठेवणे म्हणजे सम्यक दर्शन. दोन आहे सम्यक ज्ञान. ह्याच्यामध्ये तीर्थंकरांच्या उपदेशाचा आणि तत्त्वज्ञानाचा नित्य अभ्यास करून त्याचा सखोल असा अर्थ समजून घेणे म्हणजे सम्यक ज्ञान. तिसरं आहे सम्यक चारित्र्य, म्हणजेच काय तर पंचमहाव्रतांचे काटेकोर आचरण करणे म्हणजेच सम्यक चारित्र्य. अशा प्रकारे वर्धमान महावीरांनी सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्र्य ही तीन त्रिरत्ने सांगितलेली आहे. प्रश्न चौदा, वर्धमान महावीरांनी कोणती शिकवण दिली? याचं उत्तर आहे, मनुष्याचा मोठेपणा त्याच्या वर्णावर अवलंबून नसून त्याच्या उत्तम चारित्र्यावर अवलंबून असतो, अशी वर्धमान महावीरांची शिकवण होती. प्रश्न पंधरा, वर्धमान महावीरांनी कोणता उपदेश केला? याचं उत्तर आहे, सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करा, मनामध्ये इतरांबद्दल दया आणि करुणा असू द्या, जगा आणि जगू द्या, असा उपदेश वर्धमान महावीरांनी केला. पुढचा प्रश्न आहे, बौद्ध धर्माचे संस्थापक कोण होते? याचं उत्तर आहे, बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध हे होते. प्रश्न सतरावा, गौतम बुद्धांचा जन्म कोठे झाला? याचं उत्तर आहे, गौतम बुद्धांचा जन्म नेपाळमधील लुंबिनी वनात झाला. प्रश्न अठरावा, गौतम बुद्धांच्या आई वडिलांचे नाव काय होते? ह्याचं उत्तर आहे, गौतम बुद्धांच्या वडिलांचे नाव शुद्धोधन आणि आईचे नाव मायादेवी होते. प्रश्न एकोणीसावा, गौतम बुद्धांचे मूळ नाव काय होते? ह्याचं उत्तर आहे, गौतम बुद्धांचे मूळ नाव सिद्धार्थ हे होते. प्रश्न विसावा, गौतम बुद्धांना बुद्ध असे का म्हटले गेले? ह्याचं उत्तर आहे, गौतम बुद्धांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते म्हणून त्यांना बुद्ध असे म्हटले गेले. प्रश्न एकविसावा, बोधी म्हणजे काय? ह्याचं उत्तर आहे, बोधी म्हणजे सर्वोच्च ज्ञान. प्रश्न बावीसावा, बोधगयेतील पिंपळाच्या वृक्षाला बोधिवृक्ष असे का म्हणतात? ह्याचं उत्तर आहे, गौतम बुद्ध बोधगयेतील एका पिंपळाच्या वृक्षाखाली ध्यानस्थ बसलेले असताना त्यांना बोधी म्हणजेच सर्वोच्च ज्ञान प्राप्त झाले म्हणून त्या वृक्षाला बोधिवृक्ष असे म्हणतात. प्रश्न तेविसावा, गौतम बुद्धांनी त्यांचे पहिले प्रवचन कोठे दिले? ह्याचं उत्तर आहे, गौतम बुद्धांनी त्यांचे पहिले प्रवचन वाराणसीजवळ सारनाथ येथे दिले. प्रश्न चोवीसावा, धम्म म्हणजे काय? याचं उत्तर आहे, सारनाथ येथे गौतम बुद्धांनी आपल्या पहिल्या प्रवचनात लोकांना जो उपदेश केला त्याला धम्म असे म्हणतात.
प्रश्न पंचवीसावा, गौतम बुद्धांनी आपला उपदेश कोणत्या लोकभाषेत केला? ह्याचं उत्तर आहे, गौतम बुद्धांनी आपला उपदेश पाली या लोकभाषेत केला. प्रश्न सव्वीसावा, त्रिशरण म्हणजे काय? याचं उत्तर आहे, बौद्ध धर्मातील बुद्ध, धम्म आणि संघ यांना शरण जाण्याच्या संकल्पनेला त्रिशरण असे म्हणतात. प्रश्न सत्ताविसावा, गौतम बुद्धांनी सांगितलेली चार आर्य सत्य कोणती? याचं उत्तर आहे, गौतम बुद्धांनी सांगितलेली चार आर्य सत्ये पुढीलप्रमाणे. पहिलं आहे दुःख. मानवी जीवनात दुःख असते. दोन आहे दुःखाचं कारण, दुःखाला कारण असतं. तीन, दुःख निवारण, दुःख दूर करता येतं. आणि चार, प्रतिपद. प्रतिपद म्हणजे मार्ग. हा दुःखाचा अंत करण्याचा मार्ग आहे आणि हा जो मार्ग आहे तो शुद्ध आचरणाचा आहे आणि या मार्गालाच अष्टांगिक मार्ग असे म्हटले आहे. अशा प्रकारे गौतम बुद्धांनी दुःख, दुःखाचे कारण, दुःख निवारण आणि प्रतिपद ही चार आर्यसत्ये सांगितलेली आहेत. प्रश्न अठ्ठावीसावा, गौतम बुद्धांनी सांगितलेली पंचशीले कोणती? याचं उत्तर आहे, गौतम बुद्धांनी पाच नियमांचं पालन करण्यास सांगितलं आणि त्याच नियमांना आपण पंचशील असे म्हणतात. त्यातलं पहिलं आहे प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणे. दोन, चोरी करण्यापासून दूर राहणे. तीन, अनैतिक आचरणापासून दूर राहणे. चार, असत्य बोलण्यापासून दूर राहणे आणि पाच, मादक पदार्थांच्या सेवनापासून दूर राहणे. ही पाच पंचशील गौतम बुद्धांनी सांगितलेली आहेत. प्रश्न एकोणतीसावा, भिक्खू कोणास म्हटले जाते? ह्याचं उत्तर आहे, जीवनाचा त्याग करून संघात प्रवेश करणाऱ्या बुद्धांच्या अनुयायांना भिक्खू असे म्हटले जाते. प्रश्न तिसावा, गौतम बुद्धांचे कोणते वचन विख्यात आहे? ह्याचं उत्तर आहे, छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणे चिवचिवते हे गौतम बुद्धांचे वचन विख्यात आहे आणि त्यांच्या या वचनातून स्वातंत्र्य आणि समता ही मूल्ये प्रकट होतात.
पुढचा प्रश्न आहे एकतीस, गौतम बुद्धांनी कोणता उपदेश केला? याचं उत्तर आहे, पुरुषांप्रमाणे स्त्रियांनाही स्वतःची उन्नती करण्याचा अधिकार आहे असा उपदेश गौतम बुद्धांनी केला. प्रश्न बत्तीस, ज्यू धर्माला कोणता धर्म असेही म्हटले जाते? याचं उत्तर आहे, ज्यू धर्माला यहुदी धर्म असेही म्हटले जाते. पुढचा प्रश्न तेहतीस, ज्यू धर्माच्या शिकवणीत कोणत्या गुणांवर भर दिलेला आहे? याचं उत्तर आहे, ज्यू धर्माच्या शिकवणीत न्याय, सत्य, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता या मूल्यांना महत्त्व दिलेले आहे. तसेच दान करणे, चांगले बोलणे आणि स्वाभिमान या गुणांवरही भर दिलेला आहे. प्रश्न चौतीसावा, ज्यू धर्माच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात? याचं उत्तर आहे, ज्यू धर्माच्या प्रार्थना स्थळाला सिनेगॉग असे म्हणतात. प्रश्न पस्तीसावा, ख्रिश्चन धर्माची स्थापना कोणी केली? याचं उत्तर आहे, ख्रिश्चन धर्माची स्थापना येशू ख्रिस्तांनी केली. प्रश्न छत्तीसावा, ख्रिश्चन धर्मामध्ये काय सांगितलेले आहे? याचं उत्तर आहे, ख्रिश्चन धर्मामध्ये देव एकच असून तो शक्तिमान आहे व सर्वांचा प्रेमळ पिता आहे. येशू ख्रिस्त हे देवाचे पुत्र असून मानवतेच्या उद्धारासाठी ते पृथ्वीवर आलेले होते. आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी असून आपण सर्वांवर, अगदी शत्रूवर देखील प्रेम केले पाहिजे आणि चुकलेल्यांना आपण क्षमा केली पाहिजे, हे ख्रिश्चन धर्मामध्ये सांगितलेले आहे. प्रश्न सदतीसावा, ख्रिश्चन धर्माचा पवित्र धर्मग्रंथ कोणता? याचं उत्तर आहे, बायबल हा ख्रिश्चन धर्माचा पवित्र धर्मग्रंथ आहे. प्रश्न अडतीसावा, ख्रिश्चन लोकांच्या धर्मस्थळाला काय म्हणतात? याचं उत्तर आहे, ख्रिश्चन लोकांच्या धर्मस्थळाला चर्च असे म्हणतात. प्रश्न एकोणचाळीसावा, इस्लाम धर्मीयांचा पवित्र धर्मग्रंथ कोणता? याचं उत्तर आहे, कुराण हा इस्लाम धर्मीयांचा पवित्र धर्मग्रंथ आहे. प्रश्न, इस्लाम या एकेश्वरवादी धर्माचे प्रेषित कोण आहे? याचं उत्तर आहे, मुहम्मद पैगंबर हे इस्लाम या एकेश्वरवादी धर्माचे प्रेषित आहेत.
एक्केचाळीस, कुराण धर्मग्रंथात कोणते मार्गदर्शन करण्यात आलेले आहे? ह्याचं उत्तर आहे, कुराण या धर्मग्रंथात मनुष्याने आयुष्यात कसे वागावे याचे मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. प्रश्न बेचाळीस, इस्लाम धर्माच्या प्रार्थनास्थळाला काय म्हणतात? ह्याचं उत्तर आहे, इस्लाम धर्माच्या प्रार्थनास्थळाला मशीद असे म्हणतात. प्रश्न चव्वेचाळीस, पारशी धर्माच्या पवित्र ग्रंथाचे नाव काय आहे? याचं उत्तर आहे, पारशी धर्माच्या पवित्र ग्रंथाचे नाव अवेस्ता असे आहे. प्रश्न चव्वेचाळीस, पारशी धर्माचे संस्थापक कोण होते? याचं उत्तर आहे, झरथुष्ट्र हे पारशी धर्माचे संस्थापक होते. प्रश्न पंचेचाळीस, पारशी धर्मामध्ये कोणत्या दोन तत्वांना अत्यंत महत्त्व आहे? याचं उत्तर आहे, अग्नी आणि पाणी या दोन तत्वांना पारशी धर्मामध्ये अत्यंत महत्त्व आहे. प्रश्न शेहेचाळीस, पारशी धर्माच्या प्रार्थनास्थळाला काय म्हणतात? याचं उत्तर आहे, पारशी धर्माच्या प्रार्थनास्थळाला अग्यारी असे म्हणतात. पुढचा प्रश्न, कोणती प्रमुख आचरणतत्वे ही पारशी विचारसरणीचा गाभा आहे? याचं उत्तर आहे, उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती ही तीन प्रमुख आचरणतत्वे हा पारशी विचारसरणीचा गाभा आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.